तर काही पाच तास लाईन मध्ये लागल्यानंतर आपण पोहोचलेलो आहेत फायनली बद्रीनाथला. बापरे, गर्दी बघा, भयानक गर्दी आहे. जाम नाटक आहे बघा, नुसती मारामारी मारामारी. तर काय मी थांबलेलो होतो जेवायला बनवायला. इथे आमच्या समोर पण बघू शकता आहेत लोक.
चला ना विचारा कसं आहे?
आपका नाम बताओ अंकल. हाँ क्या, कहाँ से आए आप?
गाजियाबाद.
अच्छा,
गाजियाबाद यूपी.
हाँ क्या. हे लोक वगैरे थांबले खायला पण नुसतं बघा. त्यांची छोटी स्टोरी खिचड़ी चावल बनवतात आता.
खिचडी चावल बनवत आहे.
अच्छा लगता है एकदम जंगल के बीच में खाने बनाने को मजा ना एकदम. हॉटेल से तो अच्छा है बहुत. आता आपला पण चालू आहे तिकडे मागे, ते पण दाखवतो तुम्हाला. आपला पण खिचडी भातच आहे वाटतं.
पुढे जाम लागलाय म्हणून इथे जेवायला वेळ भेटला.
अच्छा, मी इथं झोपून उठलो, पप्पा आता होतंय म्हणून. माझा डोका उठतं काय माहित कालपासून झोपलेलो म्हणून. पुढे जाम आहे का?
चावल ज्यादा होएगा लगता है, बघूनच छोटा होएगा.
तुम्हाला दाखवतो आपला काय चालू आहे या. तर इथं मस्त आपण जंगलमध्ये वातावरण एकदम भारी आहे, मस्त वाटतं एकदम शांती. इथे आपण जेवायला बनवतोय. क्या रे, क्या चालू आहे? काय बनवत आहे?
खिचडी भात, खिचडी.
खिचडी भात.
बघू दे रे पापड दे.
असा नसतो, सेलिब्रेशन असतो तो.
पहिल्यांदा लसूण कापेला आहे इकडे.
<laughs>
हल्ला बी नाही.
इथे कटर कटर आपली मशीन चालू आहे.
बघू दे तो झारा दे.
लोक इथे जेवायला बसली. आमचं आमचा काय जेवायला झाला नाही अजून. का माहित का होल. अच्छा बना, भारी बना एकदम मस्त. क्या आता आपला काय झालंय काय माहिती, बघावंच लागेल. आपला काय झालंय बघू.
तुम्ही या त्या काही लोकांना बोलतो सगळं.
अरे झाला का नाही? कधी टाइम, किती टाइम लागणार आहे?
टाइम जरा.
करा लवकर, भूक लागले जाम.
थांबा ते शेतीत होते शेती.
त्या सिरीजला ते जेवतात.
छे, हो ना, हो मग
भिजला की त्यांचं?
तुझ्या
भिजला बी. आपण इथे बसले आहो.
तो घ्यायला पाहिजे होता आपल्याला.
हो भारी हो छोटा नाही संपला असता आपल्या इथं बरं एवढं.
तो औषधवाला हे संपला असता. आपला एवढी जण आहेत माणसं त्यांची
हा ना, कमी आहे त्यांची माणसं. बरं आला जवळ पाणी बिणी मस्त इथं फाउंटन आहे. तर इथे काय, हे काय चालू आहे तुमचा?
त्याच्यात नव्हतं टाकलं आपण चणा डाळ सोयाबीन तर केलं ना.
हे कुठले चालू आहे? काय राव मी
हे
शिमला बटाटा भाजी.
काय बनवतोय?
शिमला बटाटा भाजी.
शिमला बटाटा हे तर पहिल्यांदा ऐकतोय मी.
अरे मग संध्याकाळला बनवून ठेवतो परत टाइमपास.
हा का, अच्छा अच्छा,
थांब
मस्त.
मग कांद्याचा वास आवडतो, तेल आवडतो मस्त.
माझा मोबाईल नेवलेला दिसत नाही मला रे.
बाबा मस्त
कालावाला
गरमा गरम. हे कोण देतं?
घे कोणला पण तुला पाहिजे तू घे.
दे मामाला दे, मामाला दे. पापड कुठे? पापड अजून काय काय कापले?
ये पडक्यान पुसून ये पडक्यान पुसून.
बापूस
ये आजीला दे बाबू, पास कर पास कर एकदा.
बाबा तुला हे कोणाला पाहिजे का?
ठीक आहे.
पापड द्या, लोणचं द्या,
राजा दादाला
आपली भाजी द्या अजून भारी.
मी वहिनी तीनच प्लेट राहिले ना.
ना आजोला द्यायचं ना.
दिला दिला.
एकच काय, बस बस बस, राहू दे राहू दे,
काकडी नको.
म्हणजे मला चम्मच द्या त्याच्यातून.
बस बस बस. पापड दे,
जा जरा हाताने स्वतः.
अजून दे, अजून दे. पापड दोन दे मला बस.
दोनच आहेत.
चलो आता मला वाटतं इकडे बाहेरच बसावं लागणार जेवायला.
ये खोली.
आतमध्ये सगळी फुल झालेत, सगळी बसली आतमध्येच. चला आपण बसूया इकडे बाहेर मस्त. पप्पा जाम खातोय <laughs> बस झाल्यास मग
बस बस बस.
भारी होय.
तर आपल्याला उलट चांगलं लागतं.
इथून मस्त थंड थंड पाणी येतं. हे लोक आले हात धुवायला. कसं थंडा हात मस्त धुवायला, काय हात चून पडतात अखे थंड पाणी धुवायला.
ए सोनू ती माय बँक पकड.
हे पाईप कुठचे आले वरती काय माहित, वर्ष टाकले वरती. पाणी बिणी बरं आहे, टेन्शन नाही काय नाही. मम्मी लोकांचं झालेलं आहे, आता आपण पण निघूया जेवून बिवून. चला. सो हे गाईज, गुड मॉर्निंग, तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत आहे Aavya Chaudhary vlogs मध्ये. तर आपण आता पोहोचलेलो आहोत आपला लास्ट धाम बद्रीनाथला. खूप आता हॉटेल बिटेलचा एवढा शूट नाही केला कारण आम्ही हॉटेलला गेलोच नाही. रात्रभर आपली ट्रॅव्हलिंग चालू होती. सकाळ सकाळी इथं पोहोचलोय. दोनशे किलोमीटर होतं तिथून, तरी पण आम्हाला खूप टाइम लागला इथं पोहोचता पोहोचता, कारण घाट बीट तर जास्ती दोनशे किलोमीटर जास्तीच होतो. आता पोहोचलोय सकाळ सकाळीच. आता माझी तब्येत खराब होती, मी जाणार नव्हतो कारण जरा बरं नव्हतं करत. जाऊ दे बोललो, आता कॅन्सल करावं लागेल. मम्मी लोक मामा लोक सगळी गेली. पप्पाची पण तब्येत बरोबर आहे, पप्पा पण गाडीत बसलाय. पण बोललो की जाऊ चला आता लास्ट धाम आहे, करायला पाहिजे आपल्याला, म्हणून मी आता रेडी झालोय. तर निघायला रेडी आहे. पण लाईन बघून जरा टेन्शन येतं, कारण लाईन मोठी आहे, खूपच मोठी आहे. मंदिर तर खूपच पुढे गेला, लाईन तर खूपच लांब आहे. जाऊ दे, वर सगळी गेलेत तर मी पण जायला लागलंच. व्ह्यू बघा इकडचा कसा आहे. आम्ही आता पार्किंग वर थांबलोय, गाड्या खूप आल्या बाबा. इथे रूम आम्हाला काही भेटला नाही, खूपच बुकिंग आहे. सकाळ सकाळचे रूम भेटला नाही. तुम्हाला लाईन दाखवतो थांबा. लगेच बघा लाईन केवढी मोठी आहे, इथून अख्खी पुढे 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 चालली आहे. हे बघा खूपच लांब लाईन आहे. अजून मंदिर तर खूपच लांब आहे. आपला मंदिर आहे ते तिकडे पुढे आहे. तर लाईन तर खूपच मोठी आहे, इथपर्यंत लाईन आहे अजून. बघूया मामाला हो गेले, मी पण जातो आता, त्यांना शोधायला लागेल. चला.
भोले छोड़ दुनिया दर तेरे आया हूँ मैं, तुझसे जो दूर था बेचैन मैं था घर लौट आया हूँ मैं। ये आसमां है नीला नीला, धूप नर्म लगे चुभती नहीं है। कि बहता पानी मीठा मीठा, प्यास दिल की बुझ सी गई है। कि दिल में उड़ रही है तितलियां, हुआ है आज
तर आता मी पार्किंगवरून पुढे आलो. इथून एक रस्ता चाललाय मंदिराकडे, इथूनच आहे वाटतं रस्ता. बघूया आता मी विचार विचार चाललोय, मलाच माहिती नाही कुठं चाललोय त्या. मामा लोक कुठे ते पण माहित नाही. आता फोन केलता, तुझं लाईनमध्ये आहे, जाम मोठी लाईन आहे बघ बाबा, कारण जाम उभा राहायला लागणार आहे. बघूया आपण आता <laughs> उभं राहायला राहायला लागणारच आहे. जास्ती टाइम लागणार वाटतं, पाच सहा घंटे लागते बोलतोय दर्शन होता होता. मला नाही वाटत लवकर लवकर लाईन पळ गेली तर बरं आहे. आता इकडून कुठं जायचा, सरळ जायचं आहे वाटतं. दाखवतो मग तुम्हाला. तर इथे फुल मार्केट आहे, सगळे शॉल वगैरे भेटतात. मी पण घेतला जरा काहीतरी गिफ्ट, भारी आहे, गरम कपडे वगैरे थंडीसाठी. आणि मंदिर पण आहेत, येताना ते पण घ्यायचं मला, येताना घेता.
ओ भोलेनाथ केदारनाथ, ओ सोमनाथ, ओ तुंगनाथ, ओ मेरे नाथ। लाखों मीलों चल के आए, दरवाजे झुके खड़े हैं, भोले तेरे चाहने वाले, मिलना है जिद पे अड़े।
आता हे लोक इथून गेले कुठे तेच माहिती नाही, ते बघायला लागणार आता पाहिजे मला, शोधायला लागेल यांना, कारण इकडूनच लाईन स्टार्ट होते. आता हे लोक पुढे गेले असेल तर हे लोक आता काय माहिती जाऊन येणार करे मला पुढे सांगायला लागेल, आपली माणसं पुढे आहेत करून तेव्हा सोडतील वाटतं. बघूया. ही बघू शकता अलकनंदा नदी. अजून आपल्याला खूप लाईन लागायचं आहे. केदारनाथपेक्षा जास्त लाईन आहे इकडे. केदारनाथला एवढी नव्हती, कमी आहे, पण इकडे खूप गर्दी आहे.
आता मी लाईनला लागलोय. इकडे तर कमी आहे, वरती पुढे जाम लाईन अजून. इथं जाण्याचे वापस यायचं पण आहे इथून. आयला जाम लांब जायचं आहे, खतरनाक. लास्ट धामात जाम टाइमपास होणार आहे वाटतं. लास्ट धामला जाम टाइम होणार आहे. हा तर उभा तर राहायला लागणार दर्शन घ्यायचं आपल्याला. हे बाबा यायला इकडे लाईन मध्ये लोक घुसताना आवाज करतात लोक रास. नुसतं डेंजर आहे काम. मध्ये मध्ये घुसताना रास मग आवाज करतात लोक. आपल्याला बापरे ही कवा संपाची, जाम मागा जायचं आहे काय? अरे अरे काय चालू आहे पुढे? काय गाडा एकदम जाम. बाबा इथे आले ना लवकर राहायला लागा. हे बघा जाम नाटक येतो बघा. नुसती मारामारी मारामारी, बापरे जाम डेंजर काम आहे बाबा इथं. नुसते राडे राडे. काय जाम पुढे आलो आता, शेड संपला आता तरी लाईन काही संपत नाही, जाम पुढे जायला लागणार आहे. अच्छा वाट लागली इथं. मग काय करशील बाबा बाबा जाऊ दे, अजून तरी जाम पुढं वाटतं, संपत नाही काही. फुल लांबशे आलोय तरी काही संपत नाही अजून लाईन. उन्हात उभा राहायला लागणार आहे. आता हे लोक पण दिसत नाही अजून, हे लोक पण जाम मागे आहेत वाटतं. यांना मला शोधायला लागणार आहे. फोन लावलेला बोलते लाईनमध्ये, अजून लाईनमध्ये कुठे ते पण माहीत नाही. अजून जाम मागे जायला लागणार आहे. हे लोक भेटलेत मला फायनली. उन्हामध्ये राहून बघा कसा झाला यांचा हाल. काय रे कधीपासून उन्हामध्ये? हा एक तास झाला, वाट लागेल वाट. अजून जाम लांब जायचं आहे, अजून लांब फुल चालत आले हो. बघू कवा व्हायचा. लास्ट धाम आहे आपला, करून टाकू चला. जस्ट आपल्याला आता लाईनीला टाकून अर्धा एक घंटा झालाय, तरी दोन घंटे झाले. अरे बापरे, मी तर आता आलो ना, हे लोक तर आता भेटले, कधी भेटले मला. बापरे बघा अजून तर खूप पुढे. कसा व्हायचा रे इथे, उन्हामुळे त्रास व्हायला लागला अजून. चपली पण नाही घातल्या. चलो चलते रहो, नेक्स्ट टाइम या लवकर हा का, मस्त मजा येईल.
आम्हाला लोक ठीक चालू करेलो.
हे बघ इकडच्या गायींना कसे केस केस आहेत. मम्मी
लाल पडतोय.
हो मामा हातला हातला अरे तू मना का टाकल? फुल मजा मजा झाले लाईन मध्ये. अजून खूप लांब आहे लाईन, बापरे. तर आम्हाला तीन घंटे झाले लाईनला लागलोय, तीन घंटे झाले लाईनला लागलोय. अजून अजून जाम पुढे जायचं आहे. कधी यायचं म्हणते तुझ्याला, कधी यायचं यार? जाम टाइम लागला म्हणते येते आता. तर मागे मागे थांबतात लोक, नुसतेच झगडा करतात, जाम झगडा करतात, जाम झगडा करतात लोक. हे बघा काय बोलायचं, जाऊ दे जाऊ दे, हकाल द्या उसको, हकाल द्या. लाईन मध्ये घुसतात बघा, अशी लोक येतात नुसती मध्ये मध्ये लाईन मध्ये घुसतात. काय बोलायचं आता? अरे नव्हता लाईन मध्ये तो, आता घुसलाय. तर काय पाच तास लाईन मध्ये लागल्यानंतर आपण पोहोचलेलो आहेत फायनली बद्रीनाथला. बघू शकता आता इकडून जायचं वरती, खूप गर्दी आहे, तुम्हाला दाखवतो वरती गेल्यावर. बघू शकता आपण आतमध्ये आलेलो आहे, पुढे मंदिर, जाऊया आतमध्ये. आतमध्ये फोटो बिटो अलाउड नाही, इथे आपल्याला एंड करायला लागेल. आपलं दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे. खूप गर्दी आहे बघू शकता इकडे मंदिरमध्ये, आता पण गर्दी आहे, लोक मध्ये मध्ये घुसतात.
पार्वती बोली शंकर से,
चला इकडून जाऊ, चला चला.
पार्वती बोली शंकर से, सुनिए भोलेनाथ जी, रहना है हर एक जन्म में मुझे तुम्हारे साथ जी, वचन दीजिए ना छोड़ेंगे कभी हमारा हाथ जी।
तर इकडे एक मंदिर आहे, पाया पडूया, थांबा. इकडे बघू शकता
ओ भोलेनाथ जी, ओ शंभूनाथ जी, ओ भोलेनाथ जी, ओ शंकरनाथ जी, ओ भोलेनाथ जी, ओ शंभूनाथ जी, ओ भोलेनाथ जी, ओ शंकर।
कुठे चाललं सगळे रे? यांना फोटो काढायचा यांना इकडे. कुठे काढायचा फोटो तुम्हाला काय माहित नाही, बघायला लागेल. काढा फोटो काढा. इकडे पण लाईन लागली अजून. ही कसली लाईन आहे काय माहित, ही पण दर्शनासाठी आहे का? तिथं हनुमानजी, जय श्रीराम, गणपती.
बाबा आता पण गर्दी बघा, खूप गर्दी आहे. आम्ही आता आलोय खाली, बघू शकता मंदिर असं आहे. फोटोशूट चालू आहे, फोटोशूट. आता पण बघा किती गर्दी आहे बघा. नशीब आमचं लवकर फटाफट आला तरी चार तास तरी लागले, लवकर काय चार तास लागलेच. Photoshoot photoshoot. चला काय आपण निघतोय आता. फोटोशूट झाला यांचा, फोटोशूट झाला. आता पण गर्दी, बाप रे, आखी लोक धक्कामुकी करतात ना आतमध्ये. जायचं कुठून नाही खाली, खालच्या आहे पुढच्या आहे, पुढचं जायचं आपल्याला, इथून नाही. तर बघू शकता इथे आहे कुंड, मी आलो नव्हतो. हे बघा गरम पाण्याचं कुंड आंघोळसाठी. हो आलो, पाय धुतो, पाय धुवायला लागतील. थांबा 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 दोन मिनिटं. नुसतं जाम गरम पाणी आहे का, पूर्ण पायाला असायला लागले बघा, धूर निघतो अख्खा. बाबा मी तर एवढी आंघोळ नव्हती गेली सकाळी, लोकांनी आंघोळ केली इकडे येऊन. चला जाऊया आपण, खूप लेट झालाय, चार वाजले, जेवलो पण नाही दुपारचे आम्ही. आता पहिले जाऊन काय खायला लागेल. यांची चपला इकडेच, माझी चपला वरती आहे, तिकडे तिकडून घ्यायला लागतील. चलो चलो ना, भेटले का नाही तुमचे चपली गायब. चला काय आपण निघलेलो होता. झाले सोनी चार धाम कंप्लीट. थंडी वाढत चालली इकडे, थंडी जाम आहे. तर तर चाललोय आम्ही नाश्ता करायला. काय खाला नाही बाबा, खाऊ दे, लाईन मध्ये उभं राहून कंटाळा लागला. हे बघा अंकल जी, चलो चला.
दादा कडक मत करना क्या, प्लेन डोसा है ना?
ते डासा डासा काय आहे डासा? अरे बाबा बाबा, अच्छा नरम चाहिए बोलते. वाह वाह वाह, काय हा मेरे को मेरे को बस बस ठीक आहे. काय रे मी खतरनाक ऑर्डर देतो रे डासा, खतरनाक रे बाबा. बघूया आपल्या आल्यावर तुम्हाला दाखवतो कसं आहे. तर गाईज आपण ज्या हॉटेलमध्ये थांबलोय तिथून मंदिर एकदम स्पष्ट दिसतो बघा. मंदिरच्या समोरचा हॉटेल आहे. अरे बापरे, आता तर खूपच गर्दी झाली वाटते पहिलेपासून. मम्मी लोक मागे बसलेत, मी जातो आता. आपला ऑर्डर आहे, आणलेला आहे, तर खाऊन घेऊया चला. तर इकडे आलेला आहे माझा पेपर मसाला डोसा, केवढा मोठा आहे. अरे मम्मी हे कुठलं आहे? साधा डोसा. अरे नाही काय ऑर्डर केला? बटर डोसा, पनीर डोसा. म्हटलं बटर डोसा का? हा अरे बापरे. <laughs> जे आपण हे मला वाटतं मामाशी शेअर करायला लागणार. मामा खा थोडा खा, एवढा नाही खाणार का तू? घे मामा खा का एवढा खाणार घे, एवढा खाणार नाही घे, कमी खाणार मी म्हणून. मामीचा नाही आला अजून, येईल येईल येईल, यांचा पण बाकी आहे अजून. तर गाईज आपला नाश्ता वाश्ता करून झालेला आहे, तर आपण निघलोय. इथे पण मोठं आहे बघू शकता मार्केट आहे. कुठे सगळी पुढे गेली का? इकडे रेट खूप येतं काय वाटतो आपल्याला. खाय प्यायचा रेट जाम इकडे. आपल्याकडे जी वीस रुपयाला भेटते इकडे साठ पन्नास रुपयाला आहे, जास्ती रेट आहे जाम. चला आता वाटतं गाडीजवळ जाऊया आपण, बघूया. तर जरा मार्केट वगैरे फिरलो, आता चाललो जरा पुढे जायचं आपण आपल्याला पुढे. आता झाले एकदाशी आपले चार धाम कम्प्लिटेड. आता पुढे बघूया, आपला अयोध्येचा प्लॅन आहे, अगर गेलो तर गेलो, नाही तर नाही. पप्पाला घरी जायचं काम पण आहे जरा, म्हणून लवकर निघत. तर आपण थांबलोय जरा एक जागेवरती. काय आहे या मामा, काय आहे काय केसर दूध, केसर बदाम.
चाळीस वाला आहे.
ओके. काय पिता काय बघा,
किती घेतात तुला?
येते तू?
घ्या घ्या, मम्मीला पियाचं आहे.
पन्नास घे ना ते, अर्धा घे रे, आपण अर्धा
बघा तुम्ही घ्या घ्या. मस्त मस्त मलाई दूध
बच्चे लोग को दे दो पहला. ए घे चल आर्यन.
पकडू नका, पासिंग करावं.
पकडो पकडो, पासिंग कराओ. ये लो.
घे घे.
अरे sorry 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 sorry, ये घ्या पिया.
थोडे
चांगला आहे का बघ, पिऊन बघ कसा आहे.
डायरेक्ट कसे गरम आहे ना,
<laughs> कशी पिते रे.
मग समजायला नको तुला.
मम्मीच आपण आता पेल तेव्हा दाखवतो. तर आपली शॉपिंग वगैरे झालेली आहे, आता निघतो आम्ही. अजून घ्यायचं विचार चालले काहीतरी, बघूया भेटतं का काही. जाम काय काय इथं. अजयला फोन करायला लागला, गाडी घेऊन ये लवकर इकडे. थांब जरा, करता कॉल त्याला. सोनली पण जाम काय घेतलेला वाटतोय.
ते कितीला घेतले ना ते ओरिजिनल ते बाराशे रुपयाला घेतलेले ते.
सगळ्यांनी गिफ्ट गिफ्ट गिफ्ट. कुठले?
ते तुला तुमच्या घरात आणले ते.
हा ग,
हा मग नाही त्याला
हो.
ते हलकं.
मम्मीचा कुठे गेली रे? वेळेस थांबलोय आपण आता. आपली गाडी काय अजून आली नाही. वातावरण काय मस्त वाटतंय का बघा ना, व्ह्यूच भारी आहे का इकडे आल्यावर, मजा येते. थंडी, फुल थंडी. पुढे गाडी आपली येईल ना आता, येईल इकडच्या येईल ना. येईल कुठे गेले सगळी, मला दिसत नाही येत. हा बघा येऊ दे. तर गाईज बघू शकता दोन नदी इथे संगम. तुम्ही खूप व्हिडिओ मध्ये बघितलं असेल, आता बघा जाता आता बघितलं आम्ही.
ये भाई तीन नदियों का संगम है, बहुत अच्छा संगम है। देखो
गाईज आम्ही इथे आतमध्ये आलो, सगळीच आतमध्ये यायला लागली. इथे लिहिलेलं आहे जास्ती पुढे जाऊ नका बॅरिकेडच्या, तरी आम्ही आलो. <laughs> इथून बघा डायरेक्ट खाली.
वा, काय संगम ना नाही नाही सारखे भाई.
त्याची हिरवीवाली आहे ती केदारनाथची येते, अजून ही गंगोत्रीची येते बघू शकता ही वाली ती.
वो नुन्ना देख देख
म्हणजे सगळी चालली आपली लोक. चला नवी आपल्याला जायचं पुढे. होय चला चला. तर बघू शकता इथे संस्कृत युनिव्हर्सिटी एवढी मोठी आहे.
देव देवप्रयागच्या बाजूलाच आहे.
हम्म
संगम आहे त्याच्या वरतीच आहे.
संगम आहे तिथे वरतीच आहे. चला आपल्याला जायचं आहे पप्पा पुढे, चला फटाफट निघूया आपण. चला गाईस. तर गाईस आपलं आता हॉटेल वगैरे घेतलं आपण, चाललो आपण जेवायला. तुम्हाला हॉटेल दाखवतो कुठलं आहे ते, रेंट पण सांगेन. जाता आता तुम्हाला इकडे राहायचं असेल तर बरं आहे, रूम बी मस्त आहेत मस्त. थांबा जेवल्यावर दाखवता. तर बघा हा नाव आहे हॉटेलचा, बद्रीनाथवरून येते आता, इकडे तुम्ही राहू शकता.
रेंट तुम्हाला थोडी रात सांगतो तेव्हा मी. मस्तपैकी राईस वगैरे आलेला आहे, सगळे जेवतात. चला आपण पण जेवण घेऊया. सो गाईज, आपलं जेवण वगैरे झालेलं आहे. आता तुम्हाला मी रूम दाखवणार होतो ना, हे बघा असे रूम आहेत, चांगले आहेत, झोपासारखे आहेत. तर आपण अं, खूप थकले आज. फायनली आपले चार धाम कंप्लीट झाले गाईज. आता बघूया पप्पा कुठे नेतोय. पप्पा बोललेलं की बघूया अयोध्येला जायचं आहे. प्लॅन तर आहे, अगर नाही गेलो तर नाही, कारण माझ्या आपल्या ड्रायव्हरला जरा लवकर घरी पोहोचायचं, त्याला दुसरं पण काम आहे म्हणून. मग चला गाईज, आपण आजचा व्लॉग इथे एंड करूया. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मला. माझ्या चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, लाईक करा, शेअर करा. आपण लवकर पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत. तेव्हापर्यंत गाईज गुड बाय.